नमस्कार. कधी विचार केलाय का की आपण बोलताना किंवा लिहिताना एकाच गोष्टीवर वेगवेगळ्या प्रकारे जोर कसा देऊ शकतो? तर आज आपण Voice म्हणजेच प्रयोग यामधून वाक्यांच्या रचनेचं हेच रहस्य उलगडणार आहोत. याने आपलं बोलणं आणि लिहिणं दोन्ही अधिक प्रभावी होणार आहे.
विचार करा, एकच गोष्ट सांगायची आहे, पण ती मांडण्याचे दोन वेगवेगळे मार्ग असू शकतात. हे कसं शक्य आहे? चला, आज आपण भाषेच्या याच शक्तीबद्दल जाणून घेऊया. ही दोन्ही वाक्य बघा. दोन्हींचा अर्थ अगदी सारखा आहे, पण पहिल्या वाक्यात आपलं लक्ष रवीवर आहे, म्हणजे कर्त्यावर, आणि दुसऱ्या वाक्यात आपलं लक्ष पत्रावर आहे, म्हणजे कर्मावर. हाच तो फरक आहे ज्याला आपण ॲक्टिव्ह आणि Passive Voice असं म्हणतो.
चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. आपण Voice म्हणजे काय, वाक्य कशी बदलायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा प्रभावी वापर कसा करायचा, हे या सहा सोप्या टप्प्यांमधून समजून घेऊया.
तर पहिला टप्पा, Voice म्हणजे नेमकं काय असतं? एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर Voice आपल्याला हे सांगतं की वाक्यातला कर्ता म्हणजे Subject स्वतः क्रिया करतोय की क्रिया त्याच्यावरच घडत आहे. इतकंच.
इथे बघा, फरक अगदी स्पष्ट दिसतोय. Active Voiceमध्ये वाक्याचा हिरो आहे कर्ता, म्हणजे रवी, कारण तो क्रिया करतोय. या उलट Passive Voiceमध्ये वाक्याचा हिरो आहे कर्म, म्हणजे पत्र, कारण क्रिया त्याच्यावर होत आहे.
ओके, तर मग प्रश्न असा आहे की एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात वाक्य बदलायचं तरी कसं? त्यासाठी काही खूप सोपे नियम आहेत.
हे रूपांतर म्हणजे एक प्रकारची अदलाबदल आहे. कर्ता आणि कर्माची जागा बदलते आणि वाक्याचा काळ तोच राहावा म्हणून एक नवीन मदतनीस म्हणजे हेल्पिंग वर्ब येतो. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्य क्रियापद नेहमी तिसऱ्या रूपात म्हणजेच पास्ट पार्टिसिपलमध्ये वापरलं जातं. आता या अदलाबदलीमध्ये एक छोटासा पण खूप महत्त्वाचा नियम आहे, तो म्हणजे सर्वनामांचा. जेव्हा मी, तो, ती हे शब्द कर्त्याच्या जागेवरून कर्माच्या जागी जातात, तेव्हा त्यांचं रूप थोडंसं बदलतं.
हा तक्ता बघा. जेव्हा सर्वनाम वाक्यात क्रिया करतं तेव्हा ते I, ही, शी असं असतं. पण जेव्हा त्याच्यावर क्रिया होते आणि ते कर्माच्या जागी जातं, तेव्हा त्याचं रूप बदलून मी, हिम, हर असं होतं. हा व्याकरणातला एक महत्त्वाचा बदल आहे.
बरं, हे सगळे नियम लावण्यासाठी सगळ्यात आधी वाक्यातलं कर्म कोणतं हे ओळखता यायला पाहिजे, नाही का? ते नेमकं कसं ओळखायचं?
याची एक एकदम सोपी युक्ती आहे. वाक्यातल्या क्रियापदाला फक्त दोन प्रश्न विचारा, काय किंवा कोणाला. जे उत्तर मिळेल तेच आपलं कर्म. उदाहरणार्थ, he writes a लेटरमध्ये राईट्स what विचारलं की उत्तर मिळतं अ लेटर. सोप्पा आहे ना?
आता आपल्याला मूलभूत नियम समजले आहेत आणि कर्म ओळखण्याची युक्ती पण माहिती झाली आहे. चला तर मग हे नियम वेगवेगळ्या काळात कसे काम करतात ते पाहूया. पुढे जाण्याआधी एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. या चार काळांचे Passive Voice रूप वापरले जात नाही. म्हणजे आपलं काम थोडं सोपं झालं. हे चार काळ दिसल्यास आपल्याला रूपांतर करायची गरजच नाही. सुरुवात करूया सगळ्यात जास्त वापरल्या जाणाऱ्या काळापासून, साधा वर्तमान काळ. इथे रचनेतला बदल बघा. ॲक्टिव्हमध्ये फक्त क्रियापदाचं पहिलं रूप आहे, पण पॅसिव्हमध्ये काळ दाखवण्यासाठी एम, is किंवा आर हे मदतनीस क्रियापद येतं आणि मुख्य क्रियापद नेहमीप्रमाणे तिसऱ्या रूपात जातं. या उदाहरणात बघा, मेक्स हे क्रियापद इज मेडमध्ये बदललं आहे. कर्ता आणि कर्माची जागा बदलली आहे आणि रचना अगदी नियमाप्रमाणे आहे. आता पाहूया की एखादी क्रिया भूतकाळात चालू होती हे Passive Voice मध्ये कसं दाखवायचं. घेऊया चालू भूतकाळाचं उदाहरण. इथला सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे बीइंग. क्रिया चालू आहे हे दाखवण्यासाठी Passive Voice मध्ये नेहमी बीइंग हा शब्द व्ही थ्रीच्या आधी येतो. हा शब्दच वाक्याचा कंटिन्युअस टेन्स टिकून ठेवतो. इथे बघा, वॉज ब्लोईंगचं रूपांतर वॉज बीइंग ब्लोन असं झालं. बीइंगमुळे आपल्याला कळतंय की क्रिया चालू होती आणि ब्लोन हे क्रियापदाचं तिसरं रूप आहे. आतापर्यंत आपण साधी वाक्य पाहिली, पण प्रश्न किंवा आज्ञा अशा विशेष वाक्यांमध्ये हे नियम कसे लागू होतात? प्रश्नांचं Passive Voice करणं खूपच सोपं आहे. फक्त तीन टप्पे लक्षात ठेवा. आधी प्रश्नाचं साधं वाक्य करा, त्याचं Passive Voice मध्ये रूपांतर करा आणि मग फक्त मदतनीस क्रियापद उचलून वाक्याच्या सुरुवातीला ठेवा. झाला तुमचा प्रश्न तयार. तर हे सगळे नियम शिकण्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न उरतो, या सगळ्याचा उपयोग काय? Voice समजून घेणं इतकं महत्त्वाचं का आहे? याचं उत्तर आहे नियंत्रण. Voice तुम्हाला तुमच्या लेखनाचं आणि बोलण्याचं नियंत्रण देतं. तुम्हाला कर्त्याला हिरो बनवायचं आहे की क्रियेला, हे ठरवण्याचं सामर्थ्य Voice तुम्हाला देतं आणि यामुळेच तुमचं संवाद कौशल्य अधिक प्रभावी आणि परिणामकारक होतं.
तर आता पुढच्या वेळी तुम्ही काही लिहाल किंवा बोलाल तेव्हा नक्की विचार करा, तुम्हाला जोर कशावर द्यायचा आहे, कर्त्यावर की कर्मावर? निवड तुमची आहे.